नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मच्छी फ्राय. तर त्यासाठी नाही तर मी नदीवरून मासे आणलेले, ते स्वच्छ 2-3 पाण्याने धुतले. हा ना चिलापी मासा आहे, हा 2-3 पाण्याने स्वच्छ धुतला आणि इथं साहित्य घेतलं. तिथं कांदा लसूण मसाला, घरातलं घरगुती काळा घरगुती काळं तिखट, हळद, तरी पावडर, लिंबाचा रस, मीठ आणि किचन किंग मसाला घरात होता तो, आणि आपला अद्रक आणि लसणाची पेस्ट घरात बनवलेली. इथं पाव वाटी रवा घेतला आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले. तर एवढ्या पिसासाठी हे कॉर्नफ्लॉवर घेतलं मी, पण नंतर थोडंसं जास्त झालं. पीस अंदाज येत नाही आपल्याला, पीठ कॉर्नफ्लॉवर किती लागेल ते कमी पडून जास्त राहिलं तरी काही हरकत नाही. त्याचे आपण नंतर भजे तळल्याने असं तळायचं, ते काही फुगत नाहीत पण छान लागतं ते पण खायला, असं थोडेसे राहिले तर. तर मग मी तसंच केलं. तर आता अगोदर ना आपण हे मासे मुरवत ठेवूया. तर त्यासाठी मी आपलं साहित्य सुरुवातीला मीठ टाकलं आपल्या पिसावर, नंतर हळद, नंतर किचन किंग मसाला. हे याऐवजी तुम्ही कोणताही मसाला, मच्छीचा मसाला असेल किंवा घरातलं धनेपूड जिरेपूड असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. पण मी घरात आपल्या ते होता किचन किंग मसाला म्हणून तो टाकला. नंतर काळा तिखट, कांदा लसूण मसाला, ते तरी पावडर हे सर्व टाकलं. परत अद्रक लसणाची पेस्ट आणि हे टाकल्यास चांगलं हाताने असं मुरवत ठेवलं. आणि ते राहिलेलं थोडं थोडं साहित्य आहे ना ते नंतर आपण कॉर्नफ्लॉवरच्या पिठात टाकणार आहोत, म्हणून पिसाच्या अंदाजानेच टाकलं. असं केल्याने काय होतं, जर आपण पिठातच सगळे मसाले टाकले ना तर मग ते पिसाला सगळे मसाले लागतात आणि आतलं मासे आहेत ना त्यांना चव लागत नाही. मग मासे पण आपले चविष्ट लागावे आणि वरचं आवरण पण चविष्ट लागावं म्हणून निम्मं निम्मं साहित्य ह्या पिसांना चोळायचं आणि राहिलेलं साहित्य पिठात टाकायचं. तर आता मी ह्याला लिंबाचा रस लावते आणि हे असंच मुरवत एक अर्धा तास ठेवते झाकून. आणि तोपर्यंत ना हे आपलं चांगलं मिक्स करून मुरतंय तोपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ना ते आपण हे करूया, एका बाउलमध्ये घेऊया आणि त्याच्यात सर्व साहित्य टाकूया. तर तुमचे पीस किती आहे त्यानुसार तुम्ही कॉर्नफ्लॉवर घ्या. माझं थोडंसं जास्त झालं, एक पाऊण वाटी घ्यायला पाहिजे होतं पण मी एक वाटी घेतलं, अंदाज आला नाही त्याचा, पीस कमी जास्त असतात ना प्रत्येक वेळेस त्यामुळे. तर जे साहित्य होतं ना, काळं तिखट, कांदा लसूण मसाला, तरी पावडर, हळद, नंतर आपला किचन किंग मसाला, मीठ, अद्रक लसणाची पेस्ट आणि लिंबाचा रस, हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलं एका बाउलमध्ये. आणि जो रवा घेतला होता ना पाववाटी, तो रवा पण टाकला त्याच्यात आणि ते चांगलं मिक्स करून घेतलं. आणि नंतर कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि ज्या वाटीनं आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ना त्याच वाटीनं पाणी घ्यायचं नंतर त्याच्यात टाकायला. तर मला एवढ्या एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि पाव वाटी रव्यासाठी ना अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी पाणी लागलं थोडंसं. पण तुम्ही कॉर्नफ्लॉवर जर कमी घेतलं तर पाव वाटीच टाका. मी जरा पाव वाटीपेक्षा जास्त ना अर्धी वाटीपेक्षा थोडं पाव कमी असं पाणी टाकलं, त्याच्यामुळं मला एवढ्या पिठाला ते पाणी परफेक्ट झालं. पण माझं पीठ जास्त झालं, तुम्ही पीठ थोडं कमी घेऊ शकता. तर मी आता हे चांगलं मिक्स करते पाणी टाकून, असं हातानेच त्याला मिक्स करायचं, चमच्याने व्यवस्थित होत नाही, कारण ते कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे त्याच्या गाठी होतात तयार लगेच आणि ते खाली जाऊन बसतं असं. म्हणून प्रत्येक वेळेस मी चमचा घेतला पण नंतर तो साईडला काढून ठेवला आणि हातानेच तो व्यवस्थित हे केलं, मिक्स केलं. तर तुम्ही पाहू शकता आता मिश्रण कसं झालं आहे ते. पण आपल्याला ना मिश्रण ना असं एकदम अर्धा तास मुरल्यानंतर असं घट्ट होतं आहे, ते खाली जाऊन बसतं कॉर्नफ्लॉवर आणि व्यवस्थित ते हाताने चोळून हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता परफेक्ट अर्धा तास काय मुरल्यामुळे ते यातला रवा आहे ना तो फुलतो, त्याच्यामुळे आपलं मिश्रण नंतर घट्ट होतो रवा फुलल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण परफेक्ट झाले. आता आपण भजे कसे तळतो त्याप्रमाणे हे मुरवत ठेवलेले पीस त्या पिठात बुडवायचे आणि तळायचे. तर इकडं कढईत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे अगोदरच आणि याच्यात ना आता हे पीस मी तळून घेते. तर सुरुवातीला गॅस मोठा होता त्याच्यामुळे तेल खूप गरम झालं माझं. नंतर मी गॅस बारीक केला, पण पहिल्या दोन पीसला माझ्या असा काळा कलर आला जरा, तेल जास्त गरम झाल्यामुळं. तुम्ही तेल हिशोबानेच गरम करा. सुरुवातीला भरपूर गरम झालं की नंतर बारीक गॅसवरच मासा कधी पण तळायचा, म्हणजे तो कुरकुरीत होतो. पण आता तेल खूप गरम झालं आणि वरून त्याचं आवरण लगेच काळं दिसायला लागलं, म्हणून हा मासा मी खालच्या साईडने एक 5-6 मिनिट आणि वरच्या साईडनं 5-6 मिनटं असं 15 मिनटंच हा मासा मी एक 15 मिनटंसुद्धा नाही, एक 12-13 मिनटंच हा मासा मी तळून घेतला. त्यामुळे हा मासा वरून कडक झाला पण आतून असा मऊ झाला. नंतर मी तुम्हाला हा मासा दाखवते ओपन करून. पण प्रत्येकाची आवड वेगळी असते, कुणाला वरून कुरकुरीत आतून मऊ आवडतो, कुणाला वरून पण कुरकुरीत आणि आतून पण कुरकुरीत आवडतो. तर मग ज्यांना असं आतून आणि वरून कुरकुरीत आवडतो अशा व्यक्तीने वरून 10 मिनटं, खालून आतल्या साईड खालच्या साईडनं पण 10 मिनटं, असं 20-25 मिनटं आपला मासा बारीक गॅसवर तळायचा. त्यामुळे तो मासा आतून बाहेरून दोन्ही साईडनं कुरकुरीत होतो. आणि ज्यांना आत वरून कुरकुरीत आणि आतून मऊ आवडतो अशा व्यक्तीनं 5-6 5-6 मिनटं हा मासा तळला म्हणजे 12-13 मिनटं तरी चांगला होतो. तर आता हा मासा तुम्ही पाहू शकता कलर थोडा त्याला काळपट आला आहे, तेल जास्त गरम झाल्यामुळे. हा आता ओपन करून दाखवते तुम्हाला मासा. हा वरून कुरकुरीत झाला आहे पण आतून असा मऊ झाला आहे. तोपर्यंत मी दुसरे मासा त्यात पीस सोडले. तर आता हे दाखवते तुम्हाला, वरून कुरकुरीत दिसते, गरम आहे हा तरी पण थोडंसं हे करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आतून असा मऊ स्पॉन्जी झाला आहे आणि वरून कुरकुरीत झाला आहे. प्रत्येकाची आवड वेगळी असते. तर आता हे मासे तळून घेते हे 3 पीस आणि नंतर तेल जरा कमी वाटायला मला म्हणून हे पण पीस मी 5-6 5-6 मिनटंच तळून घेतले आणि त्यात दुसरं तेल टाकून ते थोडं तेल थोडं गरम होऊन देते, नंतर राहिलेले पीस तळून घेते. तर आता हे पीस काढल्यानंतर मी तेल टाकते आणि आता हे दोनच बॅच मी 5-6 5-6 मिनटं तळले आणि राहिलेले पीस नंतर मी जास्त वेळ तळले.
काही काही मासे मी 10-12 10-12 मिनटं म्हणजे 20-25 मिनटं मी मासा तो पीस तळून दिले, त्याच्यामुळे ते मासे ना असे एकदम कुरकुरीत झाले. आणि मी तुम्हाला सर्व मासे एकदम तळल्यानंतर दाखवणार होते, पण वरवर तळण्यात आले आणि खाण्यात आले, त्यामुळे ते दाखवण्यात आले नाहीत. तर मी ना आता तेल त्यात टाकले आणि हे तेल गरम करायला ठेवते आणि बाकीचे मासे तळून घेते. तर आता हा मासा तुम्ही पाहू शकता, हा पण 5-6 5-6 मिनटंच तळला होता. ह्याला कलर चांगला आला आहे पहिल्या माशापेक्षा, वरून कुरकुरीत झाला आहे, पण हा पण मासा आतून सॉफ्टच आहे, कारण हा कमी वेळेत तळलेला आहे. आता गरम आहे म्हणून मी नंतर तुम्हाला आता शेवटलाच दाखवते. तर हा मासा गरम गरमच खायला चांगला लागतो आणि तळायला वेळ लागतो, त्यामुळं जेवायच्या टायमिंगलाच तळायला घ्यायचा. आणि वरवर घरातल्या व्यक्ती भरपूर असल्यास खायला बसले की मग ते संपतात. मग मी तुम्हाला शेवटला जे 4-5 पीस राहिले का तेच दाखवते आता, आणि वरवर हे असेच तळून घेते. तर आता हे बारीक गॅसवर मासे एक खालच्या साईडनं 10-12 मिनिट आणि वरच्या साईडनं 10-12 मिनटं तळून घेते. तर आपल्या चॅनलवर याच्या आधी मी एक 4-4.5 महिन्याखाली आपल्या मच्छी फ्रायचे 2 प्रकार टाकलेले आहेत, एक बेसन पिठातला मच्छी फ्राय आणि एक कमी तेलातला मच्छी फ्राय. तर तुम्हाला जर तो पण पाहायचा असेल तर तो पण तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला कोणता मच्छी फ्राय आवडला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, पहिले ते 2 का हा. तर तुम्ही पाहू शकता हा मासा किती कुरकुरीत झाला आहे आतून पण आणि वरून पण. तर तुम्हाला जर असा मासा तळायचा असेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतो. आणि ज्यांना ज्यांना जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी.